RCB. Smriti marriages can wait but cover drive can't. एक नंबर अंकल, एक नंबर. उला ला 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 ले यो, उला ला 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 उले यो, उला ला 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 ले यो. Guys, RCB, RCB fan.
दाखव RCB.
5 4. तर गाईज, आता आम्ही आलो बेलापूरला लक्ष्मी रेस्टॉरंटला, लक्ष्मी व्हेज रेस्टॉरंट. Jai maharashtra मित्रांनो, मी तन्मय पाटील, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज, आज आम्ही चाललो DY Patil स्टेडियमला. आज DY Patil स्टेडियमला मॅच आहे womens premiere league ची आणि मॅच आहे रॉयल चॅलेंजर बँगलोर वर्सेस UP वॉरियर्सची. आणि माझ्यासोबत आहे दीपेश ठाकूर, माझा मित्र दीपेश आणि सोजवल पाटील. भाई, काय मग आजचा काय विषय?
विषय हार्ड, घरी झोपलेलो, तन्मयनी कॉल केला, निघालो.
गाईज, हे यांना जरा कन्व्हिन्स केलं मी, भाई मॅच बघायला चला. आम्हाला पहिली मॅच बघायची होती ऍक्च्युली RCB versus MI ची. बट गाईस, प्लॅन असा आहे का 7:30 वाजता मॅच सुरू होणार होती, बट आम्ही ऑलरेडी खूप लेट झालो. तर आता 7 वाजलेत, आम्ही आता जस्ट ऑन the way आहो. बघा तुम्ही, आम्ही कुठं आहो. दीपेश, आपण कुठं आहोत?
उलव्यावरती.
आम्ही अजून उलव्याला आहो. सोजा, हे बघा सोजा, यानेच आम्हाला टाइम केला जाम. आता येते नंतर येते करून जाम टाइम लावला आमचा सोजा. म्हणजे आमच्या ग्रुपचा अंबानी आहे सोजल ठाकूर,
लाजालू. हे खरं आहे,
खरं आहे ना?
एक नंबर.
ग्रुपचा अंबानी आहे आमचे. तर ठीक आहे, अंबानीसाठी आम्ही थांबूच शकतो, बरोबर ना दीपेश?
बरोबर आहे, थांबायला लागेल.
दीपेश,
हे साल्या घरून बघायचं तर ब्लॉग
धुरंधर पिक्चर कोणच्या बघितलास? इकडं इकडं
घरवाल्यांसोबत,
घरवाल्यांच्या सोबत, त्या घरवालीच्या सोबत.
गर्लफ्रेंड सोबत बोलतोय.
नुसता फोन, नुसता phone busy.
That's why we call him Ambani bro.
Ambani. Guys, आमच्या ग्रुपचा खरोखर सोजवल पाटील अंबानी आहे खरोखर. बघा अंबानीला फोन बघा, नुसती फोन चालू.
स्टोरी मारलीस का नाही?
बाकी आयफोन दुसऱ्या ऑफिसमध्ये,
ओ बघा, ओ बघा, ऑफिसची फोन बघा. दीपेश म्हणजे गाडी बघा, ही सनरूफ बघा, सनरूफ, सनरूफ बोलते.
खोलली बी नाही.
खोली आई, खोली खोली भाई, अचानक डायरेक्ट बघा बाहेर. गाईस, ही बघा इंडियाची टी शर्ट घेतली, RCBची टी शर्ट आहे. दाखव दीपेश टी शर्ट आहे RCBच्या. पण मी हे बघा, पण आपण विराट कोहलीची टी शर्ट घेणार आहोत.
लेडीज आहे.
चलो पेन के देखते.
के
बरोबर आहे? बघू, दाखवू शर्ट.
गाईज, आता मी पोचलो DY Patil स्टेडियमच्या मेन गेटला. हा बघा मेन गेट, फुल सेक्युरिटी आहे इथं. इथून आपल्याला एंट्री नाही भेटणार, बट फ्युचरमध्ये नक्की भेटेल. चला आता आपला गेट नंबर 5 आहे, आपल्याला गेट नंबर 5 मध्ये जायचं आहे. माझा सेकंड टाइम एक्सपिरियन्स आहे मॅच बघायचा आणि बाकी इंडियाच्या मॅचेस आहेत त्या पण आता आपण कव्हर करणार आहोत. खूप काही कव्हर करायचं आहे गाईज. आता मी रेग्युलर राहीन कंटेंटमध्ये.
आलो आलो फ्युचरमध्ये,
बोल, काय बोलतो?
आलो आलो फ्युचरमध्ये.
आलो आलो फ्युचरमध्ये. सोजा काय बोलता?
काय बोलणार?
अंबानी, आमच्या ग्रुपचा अंबानी आहे सोजल पाटील. तर गाईस, आम्ही आमच्या गेटवर पोहोचलो आहोत. हा आहे आमचा गेट नंबर 5. चला लवकर एंट्री करूया. आणि हा बघा DY Patil stadium. Let's go inside. चलो गाईस, अभी मॅच देखने चलते हैं. गाईस, चलो तर स्टेडियम मध्ये जाऊया. Look at this stadium. उला ला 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 उले ओ, उला ला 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 ले ओ,
मध्ये नाही.
उला ला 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 ले ओ, उला ला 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 उले ओ, उला ला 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 ले ओ. Guys, RCB, RCB fan.
दाखव RCB.
5 4. Next time आपण तिकडे जाऊ बसायला, ते बत्ते स्टँडला जाऊ समोरच्या. एकदम VIP ticket काढू. स्पॉन्सर भाई आमच्या ग्रुपचा अंबानी सोजल पाटील.
आपको याद दिला दूं, Is on a hat-trick.
Guys, hat-trick ball, hat-trick ball.
अगर आप चाहते हो कि हैट्रिक मिले तो जैसे ही रन अप शुरू होगा उनका, हम बोलेंगे
ओ
तैयार रहो, तैयार रहो, रन अप शुरू, हम भी शुरू.
ओ, जाऊ दे, हॅट्रिक नाही भेटली बट ठीक आहे, मस्त 2 विकेट भेटलेत. ऍक्च्युली आम्हाला हमको इधर आने के लिए बहुत देर हो गई.
ओय ओय, मराठी मराठी बंद कर.
कामावर बंद केला हिंदी बोलताना त्यांना.
तर गाईज, आम्हाला इथे यायला ऍक्च्युली खूप वेळ झाला. गोंगाट बघा, गोंगाट. गाईज बघा, आता स्टेडियम मधून आम्ही काहीतरी खायला घेतो. काय भाई? पॉपकॉर्न,
साधं घेतो का मग? कसं मसाला आहे का?
पॉपकॉर्न भेटते. दीपेश बघू थांब. दाखव नीट, दाखव नीट, दाखव. गाईज बघा, आता 13वी ओव्हर चालू आहे आणि ओ my God, RCB.
पाठव माझा फ्रेंड आहे.
Guys बघा आता next ball. Oh my God, dot ball, dot ball.
अंकल दिखाओ क्या है, क्या है दिखाओ. Smriti marriages can wait, cover drive can't. एक नंबर. अंकल अभी ना अपने पास कैमरा है का, उसमें दिखाते हैं अपन लोग. ओव्हर्स बघा, 16 ओव्हर झाल्यात आणि आता टाइम आउट झालाय. Smriti marriages can wait but cover drive can't. एक नंबर अंकल, एक number. Look at the crowd. आणि ते बघा माझे गांडू मित्र. गाईस बघा स्टेडियमला 20 रुपयाचं पाणी बी जाऊ. चीअर्स.
अरे अशी व्हिडिओ फोटो काढतो रे.
गाईस आता ऑलमोस्ट 18 ओव्हर झाल्यात आणि 118चा स्कोर आहे UP वॉरियर्सचा आणि फक्त लास्टचे 2 ओव्हर्स बाकी आहेत. 18 ओव्हरच्या पहिल्याच बॉलला षटकार मारलेला आहे. दीपेश ओव्हर टाकू.
सो सोजवल पाटील बोलत आहेत नेक्स्ट टाइम AC वाले बघा. So we have to stand in stands over there for AC. That's not enough zoom. We'll see if Tanmay Patil.
Guys पहिली इनिंग संपलेली आहे, आता दुसरी इनिंग सुरू होणार आहे.
UP Warriors finish the first innings at 143 for the loss of 5 wickets. The target for RCB when they come out to bat is 144 runs.
Guys बघा आता पहिली इनिंग झालेली आहे आणि RCB ला टार्गेट भेटलेलं आहे 144 रन्सचा. आणि ब्रेक मध्ये बघा पूर्णच्या पूर्ण ग्राउंडचा क्लीनअप करतात. लुक ऍट दिस, किती ग्राउंडचा स्टाफ आलाय. गाईज आता मी सेकंड लेवलला आलेलो आहोत आणि तो नजारा बघा, इथून तर एकदम भारी नजारा दिसतोय. गाईज बघा नाईट शो सुरू झाला.
हो आता नाही तो उद्या पहिल्यांदा.
सेकंड इनिंग्सची सुरुवात झालेली आहे. Smriti Mandhana, Grace Harris,
10:30, 11, 11 वाजेपर्यंत आहे.
India's allrounder Deepti Sharma. First ball guys, first ball goes to ओ चौकार. पहिल्याच बॉल मध्ये चौकार. RCB, RCB. Guys, Grace हॅरिसने 10 runs काढल्यात and now the strike rotates to Smriti Mandhana. ओहो ओ चौकार, 4 रन्स. हुआ वे ओ RCB, RCB. WPL ची व्हॅल्यू सगळ्या RCB वरच आहे रे.
RCB आणि मुंबई इंडियन्स.
UP warriors तर कायच नाही करत. यांचं पण थोडा प्रमोशन करायला पाहिजे ना.
माहिती तरी आहे कोणाला ती UP?
अरे माझा 4 सीझन झालं. गाईज, आताच एक नो बॉल पडलाय आणि फ्री हिट आहे आणि स्कोअरबोर्ड बघा, 46 रन झालेत 5 ओव्हर्स मध्ये. Look what happens. ओ षटकार फ्री हिट वर. गाईज, ग्रेस हॅरिस फुल फॉर्म मध्ये. स्कोरबोर्ड बघा, एक 20 बॉल 40 रन काढलेले आहेत. गाइस, ये देखो, सामने मैच चल रही है. तू मुझसे प्यार करते है कि नहीं, ये बता. तू मुझसे प्यार करते है कि नहीं? गाइस, 22 बॉल हाफ सेंचुरी पूर्ण केली ग्रेस हॅरिसनी. Wow, just amazing. Harris, Harris, Harris.
Harry.
<laughs> 6 overs मध्ये 78 रन्स झाल्यात आणि look at the score board. Grace हॅरिसनी 55 runs काढले आणि स्मृती मंधानाने 19 रन्स काढले. Needs 40 runs in 55 balls. बघा, खूपच इझी मॅच जिंकण्यासाठी आणि दोन्ही पण म्हणजे पूर्णच्या पूर्ण रनचेस आहे तो स्मृती मंधाना आणि ग्रेस हॅरिसने केलेला आहे. आणि ग्रेस हॅरिस जी खेळलेले ना भाई, एक नंबर, एकच नंबर. 36 बॉल्स मध्ये 79 रन्स काढलेत ग्रेस हॅरिसनी. वाव. आणि हे बघा, माझे गांडू मित्र आलेले आहेत. या या भावांनो, या, बसा इथे बसा. हॉट सीट, हॉट सीट वर या. इथे इथे बसा, इथे बसा.
पोट दे, चल माझा.
काय खाऊन काय आलो?
अरे काय भेटलाच नाही.
चालू सगळं चगळून आलो शिव.
There is nothing bro.
141चा score board झालाय आणि 141ची 144ची विन आहे. एक लास्टचा शॉट, लास्टचा फोर, लास्टचा सिक्स आणि RCB gonna win this match. Guys, 141 run काढल्यात RCBनी, 144ची विन आहे आणि फक्त लास्टचा विनिंग शॉट पाहिजे RCB ला जिंकण्यासाठी. हे बघा क्राऊड, बघा क्राऊड.
काहीच नाही.
ओ, खूप इझी, RCB एकदम इझी जिंकलेले आहे गाईस. बघा नुसते बँजो वाजव, बँजो, तिकडे बँजो आहे. WPL ची मॅच संपलेले आहे.
भाई पवन तेरा बहुत सही आया है.
RCB versus UP Giants ची मॅच संपलेली आहे आणि आता आम्ही चालू तिथून, म्हणजे तो स्टेडियमवरून खालती जातो. बघा माझ्या मागे स्टेडियम आहे. So bye bye DY Patil stadium, परत भेटू लवकरच. आणि हे पोलीसवाले काका मला स्टेडियम मधून बाहेर काढण्यासाठी आले होते. So let's go. फुल गर्दी आहे, फुल पब्लिक आहे आज. गाईस, हा बघा कोर्टयार्ड बाय मेरियटचा हॉटेल आहे, 5 स्टार हॉटेल. फ्युचर मध्ये आहे ना आपण या रूम मध्ये असू आणि इथून डायरेक्ट मॅच बघू. खूप काय करायचं आहे लाईफ मध्ये. Let's go. तर गाईज, आता आम्ही आलो बेलापूरला लक्ष्मी रेस्टॉरंटला, लक्ष्मी व्हेज रेस्टॉरंट, because आज मंडे आहे. चला बसू इथं जेवायला. आणि बघा इंटेरियर कसं आहे, इंटेरियर मस्त आहे आणि वरती पण बसायला जागा आहे. बाय हाय, वरती पण बसायला जागा आणि माझे मित्र तर बसलेच जेवायला. हे काय ऑर्डर केलं तुम्ही? हे माझे मित्र आहेत ना, हे प्रॉपर इंट्रोवर्ट आहेत. मी एकच असं ग्रुपमध्ये एका बिंदास एकदम कसा पण आहे, कसा बोलतोय. पनीर लबाबदार गाईस आमचा आलेला आहे. ओहो, लुक सो टेम्पटिंग.
तुझी पावभाजी होते, ब्लॉग मीच बनवेल तुझ्या घरची.
पावभाजी होती म्हणजे पावभाजी. सो
ही आलेली आहे पावभाजी, पैसा बचाव संघटना आमच्यासोबत खायला.
नाही रे, 200 रुपयाची पावभाजी आहे रे.
तर हे 200 रुपयाचं हे होतं, तर त्याच्यात कॉन्ट्रो काढायला नको.
मस्त. गाईस, बिल झालं 750 रुपीज अँड प्रिटी गुड.
आला का?
So guys, just आम्ही आता मॅच बघून आलेलो आहोत. आता आहोत JNPTला आणि इथून चाललो घरी, मस्त की जेवलो वगैरे. तुम्हाला हा vlog कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्की करा. अँड तुम्हाला अजून कसा कंटेंट पाहिजे, क्रिकेटचा पाहिजे, WPL चालू आहे, नंतर IPL चालू होईल, किंवा आपला जो लोकल क्रिकेट आहे जो आता खूप ट्रेंडिंगला आहे, असे खूप सारे टॉपिक्स आपण कव्हर करणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. And yeah, thank you so much for watching. Bye.